रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मध्ये ज्या पद्धतीनं लोकल बॉडी इलेक्शनच्या आधी सपाटा लावलेला आहे पक्षप्रदूश आज तर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं अमरावती जिल्हा नागपूर जिल्हा विदर्भ आणि महाराष्ट्रातलं या नुकसान भरपाईचा आढावा घेण्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आज नागपूरची अवकाळी पावसात जे नुकसान झालं त्याबद्दलच्या नुकसान भरपाई देण्याबद्दलची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आहे आज पारशिवनी सावनेर तालुक्यातील काँग्रेसचे चार सरपंच आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे हार्ड कोर लिडर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे मध्ये खरेदी विक्री आणि मोठ्या प्रमाणावर निवडून आली सतरा ही सतरा सतरापैकी सतरा सदस्य निवडून आले त्यांचाही सत्कार झाला आहे आणि आज मोठ्या प्रमाणावर जनतेचा विश्वास हा देवेंद्र फडणवीस सरकारवर आमच्यावर आमच्या पक्षावर वाढतो आहे जनतेने जो विश्वास आम्हाला दिला आहे त्या विश्वासाला आम्ही समोर अगदी महायुतीतील मंत्री आमदार करता असा आरोप आता आनंद परांजपे यांनी केलाय वाटपावरून टोलेबाजी महायुतीत नाही महायुतीमध्ये आलबेल ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून आमची जास्त आहे मी आणि माननीय मुख्यमंत्री नेहमीच पुढाकार घेतो आहे पक्ष म्हणून आम्ही पुढाकार घेतो आहे मुख्यमंत्री सरकार म्हणून पुढाकार घेतो आहे की महायुतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही ठिणगी पडू नये पालकमंत्री पदाचा तिळा सुद्धा लवकर सुटेल अशी व्यवस्था मान्य मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे लवकरच मान्य मुख्यमंत्री पालकमंत्री पदाचा तिळा सोडवतील तिसरा राहिला रायगडच्या पॉलिटिकल वारचा तर रायगडच्या माझ्या सर्व भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादीमधल्या युतीमधल्या महायुतीमधल्या सर्व नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्ष भाजपा म्हणून सर्वात मोठा पक्ष म्हणून एक विनंती राहणार आहे की चव्हाट्यावर वाद नेण्यापेक्षा आपापल्या नेत्याशी बसून आपापले वाद सोडवता येतात जाहीर वक्तत्व करणे महायुतीमध्ये काही योग्य नाही माझा सल्ला द्यायची काही फार मी एवढा मोठा नाही आहे मी कुठल्या पक्षाला सल्ला देईन पण एक महायुक्ती म्हणून जर भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष म्हणून जे आता रस्त्यावर जे वाद काही होतात होता, हो ते न होता आपापल्या नेतृत्वाशी बोलून वाद संपवले पाहिजे असं मला वाटतं ऑक्टोबर मध्ये निवडणुका होणार आहे ऑक्टोबर मध्ये निवडणुका होते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भाजपची तयारी आहे का भाजप सदैव तयार असते ऑक्टोंबर मध्ये निवडणुका जर झाल्या तुमची सध्याची तयारी आहे का काही ठिकाणी प्रदेशाध्यक्ष वगैरे पासून सगळे कालपर्यंतचे नियुक्त्या ज्या आहेत त्या काही ठिकाणी अडल्या कुठली नियुक्ती अडली नाही ऐंशी जिल्हे पूर्ण झाले बाराशे बत्तीस तालुके पूर्ण झाले एक लक्ष बूथ पूर्ण झाले आहे दीड कोटी प्राथमिक सदस्यता झाली आहे एक लाख जवळपास सक्रिय सदस्यता झाली आहे आता प्रदेश अध्यक्षाचा निर्णय लवकरच होईल कारण आमच्याकडे आता संघटन पर्व पूर्ण झाला आहे आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा उद्याही निवडणूक लागली तरी भाजपा तयार आहे महायुती तयार आहे पण तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा जर संपूर्ण स्वराज्य बघितला तर ऑक्टोबरपर्यंत निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे कारण त्याकरता लागणारं संपूर्ण संसाधनं हे निवडणूक आयोगाला राज्य सरकारने उपलब्ध केले पाहिजे तशी तयारी राज्य सरकारची आहे असं मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलंच आहे पर्यंत निवडणुका झाल्याच पाहिजे कारण आता खाली सुद्धा मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेत महानगरपालिकेमध्ये अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता दूर झाली पाहिजे तेरा हजार पदाच्या निवडणुका आहे त्यामुळे तेरा हजार नवीन नेतृत्व महाराष्ट्राच्या राज्यांना तयार होईल तेरा हजार नवीन नेतृत्व तयार होतील जिल्हा परिषदचे मेंबर होतील पंचायत समिती होतील नगरसेवक होतील महानगरपालिकेचे कार्पोरेटर येतील त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधानसभे विधान परिषदच्या निवडणुका होईल त्यामुळे एक मोठा महाराष्ट्रामध्ये ही जे गॅप पडलेली आहे आणि शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था असल्याशिवाय विकासाचा मार्ग मोकळा होत नाही आता प्रशासकीय राज्य आहे जोपर्यंत लोकप्रतिनिधीचं इन्व्हॉल्वमेंट विकासाच्या कामात राहणार नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही म्हणून मोदींचं सरकार महाराष्ट्र सरकार आणि आमचे स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही एकत्रितपणे काम केलं तर समाजाला जास्त नाही मिळेल संपत्तीचे वाद येतात त्यामुळे घरी जाऊन प्रमाणपत्र तयार केलेला आपल्या राज्याचा पहिला प्रयोग जो आहे तो पुण्यात होता आणि आम्ही आता इतका लोक केला आहे महसुले प्रशासनाला की पुढच्या काळामध्ये आमचा विचार आहे की फिरते सेतू केंद्र तयार करायचे जसं आपलं पथक असतं अँब्युलन्स असतं त्या प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर बसेस तयार करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक सेटअप तयार करून गावागावामध्ये जाऊन सेतू केंद्र गावागावात जाईल कास्ट सर्टिफिकेट पासून तर मुक्ती प्रमाणपत्रापर्यंत सर्वच बाबी आम्ही गावागावात पोहोचवण्यासाठी काम, काम करतो आहे महाराष्ट्र सरकार लोकाभिमुख सरकार गतिमान सरकार म्हणून जेव्हा आम्ही काम करतो घरपोट लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि सर्वच सेवा ऑनलाईन झाल्या पाहिजे घर बसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी सेवा प्राप्त झाली पाहिजे याकरता सरकारने तयारी केली आहे संपत्तीचे वाद थांबतील पुढच्या काळामध्ये कोर्ट केसेस थांबतील आता मी पांढर रस्त्याबद्दल चांगला निर्णय घेतलेला आहे मोठ्या प्रमाणावर मी निर्णय घेतो आहे सर्वच विभाग आमच्या मंत्रालय विभाग मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की पुढच्या दीड वर्षामध्ये मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांना सांगितलं आहे पुढच्या दीड दीड दीडशे दिवसामध्ये पुढच्या दीडशे दिवसामध्ये ऑनलाइन करा आणि घरोघरी लोकांना आपली सेवा घेऊ द्या लोकांना कलेक्टर ऑफिस मध्ये तहसील करायला देण्याची गरज भासणार नाही याकरता काम चालू केलं आहे देशातलं हे पहिलं राज्य ठरणार आहे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत घेतली देवेंद्र फडणवीस साहेबांनी नेहमी मुख्यमंत्री सहायता कक्षाला मजबूत करण्याचं काम केलं आहे चौदा ते एकोणीस मध्ये आपला मुख्यमंत्री कक्ष हा मजबूत होता आरोग्यासाठी मजबूत होता मग एकनाथ शिंदे सभा काळात पुढे गेला आता मात्र विभाग लेव्हलला मान्य मुख्यमंत्र्यांनी असे त्या ठिकाणी कार्यालय उघडलेले आहेत नागपूरला हैदराबाद हाऊसला आहे पालकमंत्र्यांनी उघडलेले आहे जेणेकरून रुग्णांची हेणसाण होणार नाही केंद्र राज्य सरकारच्या दोन्ही योजना रुग्णांना पूर्ण मिळतील आणि गरीब माणसाच्या कुठलाही जीव जाणार नाही पैशा अभावी ते आरोग्य जाणार नाही याची काळजी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे प्रश्न त्याला हात घालून महसूल विभाग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी महसूल खात्यामध्ये अजून डझनभर निर्णय होणार आहे आता तर महसूल खात्यामध्ये काम सुरू झालंय पण यानंतर शेवटी महसूल खातं हे कलेक्टरेटच्या संबंधी आहे कलेक्टरेटला जेवढे काम करावं लागतात तेवढं महसूल खात्याच्या आख्यायत असतात त्यामुळं महसूल खातं हे अधिक आधुनिक करण्याकरता लोकाभिमुख करण्याकरता आणि तर मी सांगतो आपल्याला एम एल आर सी कोर्ड मध्ये असे काही आणि अशा काही नियमाची तरतूद करायची जे आता जन, आता जनतेला पाहिजे आहे त्यामुळे एम एल आर सी नियमामध्ये आम्ही सुधारणा करणार आहोत मुद्रांक शुल्क नियमात आम्ही सुधारणा करणार आहोत जमाबंदी आयुक्ताकडे आम्ही सुधारणा करणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये महसूल विभाग हा महाराष्ट्रातील महसूल विभाग हा देशातला क्रमांक एक चा विभाग ठरेल असं या ठिकाणी काम आम्ही सुरू केलं आहे अत्यंत महत्वाचा प्रश्न आपण विचारला मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो या राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना अग्रिज टॅक्सच्या माध्यमातन आम्ही युनिक आयडी देतोय आणि ही युनिक आयडी जी आहे केंद्र सरकारच्या माध्यमात राज्य सरकारच्या माध्यमातन प्रत्येक शेतकऱ्याकडे असणार आहे यानंतर शेतकऱ्याच्या नुकसान भरपाई पासून तर वीज बिल माफ करेपर्यंत देशातल्या आणि राज्य सरकारच्या सर्व योजना शेतकऱ्यांना अॅग्रिज टॅक्सच्या माध्यमातन त्या युनिक आयडी मिळणार आहे आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना विनंती करतो आहे की ज्यांना विजेच्या बिलाची सबसिडी पाहिजे महाराष्ट्रातली ज्यांना पीक विमा योजना करायचा आहे ज्यांना त्या ठिकाणी आपल्याला नुकसान भरपाई त्या ठिकाणी पाहिजे असते या सर्व पीक या ठिकाणी पीक विमा योजना आहे खरेदी विक्री खतांची आहे बाजार समिती आहे हे सर्व विषय जे आहे हे युनिक आय डीशी जोडलेले आहे त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अॅग्री स्टॅक वर यावं युनिक आय डी करून घ्यावी असं आवाहन मी महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीने आपल्या माध्यमातून करतोय नाही